लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने लायन्स क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आलंय. चार जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये खेडमध्ये भव्य लायन्स क्रीडा महोत्सव खेड तालुका क्रीडा संकुल मैदानात संपन्न होणार आहे. चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रशासकीय अधिकारी, पोलीस कर्मचारी, पंचायत समिती कार्यालय, तहसील कर्मचारी, प्रांत कार्यालयीन कर्मचारी, खेड नगर परिषद कर्मचारी आणि खेड पत्रकार बंधू यांचे क्रिकेट सामने होणार आहेत. चार जानेवारी ते सात जानेवारी पर्यंत दररोज संध्याकाळी सहा ते रात्री अकरा या कालावधीत अंडर आर्म बॉक्स क्रिकेट सामने संपन्न होतील. तसेच आठ जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी भव्य शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विजेत्याला लायन्स श्री हा किताब दिला जाणार आहे आणि त्यांना गौरवित करण्यात येणार आहे. दहा जानेवारी ते बारा जानेवारी या कालावधीत रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन मार्फत मॅटवरील जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. यावेळी पत्रकार परिषदेच्या वेळेस लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, कार्यक्रम प्रमुख ओंकार गोंदकर, राजा जोईसर, शैलेश झारिया, उपाध्यक्ष विनोद मोरे, खजिनदार प्रवीण पवार, पंकजभाई शहा, निनाद गांधी आणि पत्रकार बंधू देखील उपस्थित होते.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटी आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस दिनांक चार जानेवारी पंचवीस ते दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये भव्य क्रीडा महोत्सव सा संपन्न होत आहे. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खेडमधील प्रशासकीय अधिकारी, पोलीस विभाग, पंचायत समिती विभाग, प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय आणि खेड नगर परिषद कार्यालय यामधील प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी, त्याचप्रमाणे खेड पत्रकार बंधू या सर्वांचं क्रिकेटचा सामने आपण पहिल्या दिवशी चार तारखेला आयोजित केलेले आहेत. हे सगळे सामने होणार आहेत रात्री, म्हणजे प्रकाश झोतात होणारे हे सगळे सामने असणार आहेत. त्याचप्रमाणे दिनांक पाच जानेवारी ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अंडर आर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. यामध्ये अनेक नामवंत क्रिकेटचे संघसुद्धा सामील होणार आहेत आणि खेळाडूंचा सुद्धा समावेश या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळेल. दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खे शरीर सौष्ठव स्पर्धाचं आयोजन आपण केलं आहे आणि या निमित्ताने लायन्स श्री दोन हजार पंचवीस अशा या स्पर्धेचं नाव असेल आणि त्याला किताब त्याप्रमाणे आपण दिला जाणार आहे. दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये रत्नागिरी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मार्फत ह्या मॅटवरील होणाऱ्या कबड्डीच्या स्पर्धा असतील आणि त्यामध्ये सुद्धा अनेक नामवंत कबड्डीचे संघ यामध्ये येणार आहेत आणि एक चांगला खेळ या क्रीडाप्रेमींना खेडमध्ये बघायला मिळेल. मी या सर्व क्रीडाप्रेमींना आणि खेडवासियांना विनंती करतो की आपण सर्वजण या चार जानेवारी दोन हजार पंचवीस ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणाऱ्या क्रीडा महोत्सवाला अवश्य भेट देऊन आपण या क्रीडाप्रेमींचं आणि क्रीडामध्ये असणारे सर्व जे काही स्पर्धक असतील, खेळाडू असतील, या सर्वांचा आपण गौरव करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं लायन्स क्लबच्या वतीने मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो.
सर्व पत्रकारांचा सर्वप्रथम लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने धन्यवाद मानतो, कारण का कमी वेळामध्ये आपण या ठिकाणी आलात. चार जानेवारी ते बारा जानेवारी भव्य क्रीडा महोत्सव लायन्सतर्फे आणि क्रीडा ग्राउंडमध्ये जो आज तक आहे त्या क्रीडा ग्राउंडमध्ये कधीही क्रीडाचे कार्यक्रम झालेले नाही आणि म्हणून आम्ही प्रशासनाकडे हा विषय घेतला आणि त्याची मान्यता आणली. ह्या कार्यक्रमाच्या ओपनिंगला राजकीय पुढारी तर असणार आहेत, सन्माननीय रामदासभाई त्याच्या ओपनिंगसाठी येणार आहेत आणि कबड्डीच्या कार्यक्रमाला म्हणजे जो समारोपचा कार्यक्रम असेल त्या त्या काळामध्ये माननीय मंत्री महोदय योगेशदादा कदम असणार आहेत आणि परत प्रशासकीय अधिकाऱ्यां अधिकारी स्वतः ह्या कार्यक्रमासाठी हजेरी लावणार आहेत. कारण का क्रीडा महोत्सव घेण्याचा उद्देश आमचा हा एकच आहे की ज्या क्रीडा खात्यातून काही ज्या नोकऱ्या मिळाल्या जातात त्यासाठी आमचा थोडासा हा ह्याच्या मागचा हेतू आहे की आपली मुलं लोकांचं ह्या अधिकाऱ्यांसमोर जावं म्हणून पहिला दिवस ज्या चार तारखेची जी ओपनिंग असणार आहे चार तारखेला आम्ही प्रशासकीय अधिकारी आणि तुमच्यासारखे पत्रकार बंधू असा हा पाच सहा जणांचा संघ मध्ये हा क्रीडा पहिला दिवस आमचा बॉक्स क्रिकेट मॅचमध्ये होईल. नंतर पाच सात सात हा तालुकास्तरीय जी बॉक्स क्रिकेटची आपल्याकडे मोठी रेलचेल असते ती क्रीडावासियांना बघायला मिळेल. नंतर आठ तारखेला आपण तालुकास्तरीयामध्ये भव्य अशी शरीरसौष्ठव स्पर्धा घेतोय. त्यामध्ये आत्ताच आमचं बोलणं झालं की शरीरसौष्ठव स्पर्धा घेण्यामागचा उद्देश का, तर बऱ्याच वेळा शरीरसौष्ठव स्पर्धा ही कोणाच्या तरी वाढदिवसानिमित्त किंवा कुठल्या तरी समारंभासाठी घेतल्या जातात. शरीरसौष्ठव स्पर्धा आजपर्यंत कधीही फक्त त्याच कार्यक्रमासाठी झालेली नाही, म्हणून लायन्स क्लब त्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देतोय. आतापर्यंत शरीरसौष्ठव स्पर्धेसाठी जवळजवळ एकशे वीस नावाची नोंदणी झालेली आहे. अशामध्ये भव्य दिव्य अशा स्पर्धेमध्ये सहा वजनी गटामध्ये ती स्पर्धा होणार आहे. नंतर एक दिवसाचा परत आम्ही गॅप टाकून कबड्डी स्पर्धा घेतोय. त्या कबड्डी स्पर्धामध्ये आपण मॅट वरच्या कबड्डी स्पर्धा असणार आहे, त्याला थोडंसं आपण कॉर्पोरेट लुक देतोय. त्याचं कारण असं कारण का मागच्या एक चार महिन्यापूर्वीच बालेवाडीमध्ये झालेल्या क्रीडांगणामध्ये आपली रत्नागिरी जिल्ह्याचा महिला संघ हा दोन नंबरला आला होता आणि त्यांना कुठेतरी व्यासपीठ हा आपण उपलब्ध करून दिला पाहिजे म्हणून हा थोडासा आमच्याकडून प्रयत्न लायन्स क्लबच्या वतीने आम्ही केला जातोय आणि त्याला निश्चितच तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून चांगली प्रसिद्धी आणि चांगला वाव मिळेल ही खात्री आहेच. पण ह्या इथून एक सांगू शकतो की जवळजवळ बारा संघ जिल्हा स्तरावरून येणार आहे. त्यांची जवळजवळ पहिल्या दिवशी तीनशे खेळाडू ह्या क्रीडानगरीमध्ये असतील कबड्डीचे. आणि मॅटवरचं कबड्डी घेण्याचं कारण आहे कारण का आता ज्या प्रो कबड्डी आणि नॅशनल लेवलला ज्या कबड्डी खेळले जातात त्याची प्रॅक्टिस व्हावी त्या उद्देशाने हा प्रो कबड्डी प्रो कबड्डी टाईप मॅटवरची भव्य कबड्डी स्पर्धा आपण घेतोय. आणि आपण त्या माध्यमातला सगळ्यांनी आपण आवर्जून उपस्थित राहावं. खेडवासियांना नव्हे तर जिल्हावासियांना मी विनंती करेन आपल्या आपल्या चॅनलच्या वतीने की आपण या कार्यक्रमाला, लायन्स क्रीडा महोत्सवाला आपण आवर्जून उपस्थित राहा.